शक्तिपीठ रद्द करा अन्यथा रक्ताचे पाट वाहतील असा इशारा देत चक्क रक्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मणेराजुरीच्या युवतीने पत्रे लिहून पाठवली. गेली वर्षभर शक्तिपीठ महामार्ग रद्द करा यासाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मणेराजुरी येथे रविवारी बैठक झाली. या बैठकीला उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर यांनी मार्गदर्शन केले. कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, महिलांचे रक्त वाया जाऊ देणार नाही, प्रसंगी मुख्यमंत्र्यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला. सुनील पवार यांनी स्वागत केले. ज्या महिला शेतात काबाड कष्ट करून शेती कसतात त्याच महिलांनी चक्क स्वतःच्या शरीरातील रक्त काढून बोरूने त्या रक्ताने मुख्यमंत्र्यांना पत्रे लिहून पाठवली. आंदोलनाची तीव्रता वाढत आहे. महिलाही आंदोलनात सहभागी होत आहेत. यावेळी साहेबराव पवार, कुमार पवार, बबन वांढरे, बशीर कोतवाल, मीनाक्षी तोडकर, दीपा पवार, साक्षी पवार, विजया कुमठेकर आदीसह अन्य शेतकरी आंदोलकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी बाधित शेतकऱ्याची नात आहे. राज्य सरकारचा आमची शेती उद्ध्वस्त करण्याचा निर्णय आहे. आमचा उदरनिर्वाह फक्त शेतीवरतीच आहे, तरी राज्य सरकारचा हा निर्णय आम्हाला मंजूर नाही. त्यामुळे आम्ही राज्य सरकारचा तीव्र निषेध करत आहे व शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
मणेराजुरी एक द्राक्षभूमी म्हणून ओळखली जाते आणि सरकारला हे द्राक्षभूमी उद्ध्वस्त करण्याचा जो सरकारचा इशारा आहे तो आम्ही उलटून लावणार आहे. आमच्या रक्ताने आज आम्ही हे पत्र लिहिलेलं आहे सरकारला, तर आज उद्या सरकारचं रक्त पाडण्यासाठी सुद्धा आम्ही मागे पुढे बघणार नाही आणि हा शक्तिपीठ मार्ग रद्द झालाच पाहिजे असा आमचा सरकारला निषेध आहे.
जी वाडवडिलांची शेती, द्राक्ष बागायतदार शेती ही शक्तिपीठ महामार्ग होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहे. आमच्या मुलाबाळांचे शिक्षण आम्ही कबाड कष्ट करून आमचे घाम गाळून शेती आम्ही हे करत आहे, तरी तुम्ही हा शक्तिपीठ महामार्ग बंद करावा, नाहीतर आम्ही झाशीच्या राण्या आज जसं रक्त द्यायला भेट नाही तसं सरकारचं रक्तही घ्यायला भिणार नाही.